सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
आज बुधवार दिनांक तीन जुलै रोजी खरीवली, तालुका वाडा, जिल्हा पालघर या गावचे सुपुत्र पोलीस पाटील शरद पाटील यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त वाडा तालुक्यातील मित्रमंडळी, ठाणे जिल्हा परिषद सदस्य कैलास उर्फ देवा जाधव, ग्रामविकास अधिकारी कल्पेश अधिकारी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त वाडा तालुक्यात वृक्षारोपण केले. या वाढदिवसानिमित्त पोलीस पाटील संघटना यांचा पाटील यांच्या वाढदिवसाला वर्षाव करण्यात आला. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.
Yeah.